सिद्धिविनायक रहिवाशी संघ लोकमान्य नगर पाड़ा नं 4 ठाणे येथील गणेशोत्सव मंडळास शिवगर्जना फाउंडेशन मार्फत सांस्कृतिक कार्यक्रमास भेट देत पारितोषिक वितरण समारंभास उपस्थित विशाल सोरटे, विजय साळुंके, सुनील रेवाळे, पुरुषोत्तम पवार, साहिल चौधरी, सागर भोसले, अजय साळुंके, प्रणीत अम्बेकर, निलेश केदार, कल्पेश नाईक, शुभम सिंग, अजित सिंग, श्री शर्मा, अरुण फूलपगार उपस्थित होते. सदर कार्यक्रमास सिद्धिविनायक रहिवाशी संघाने बोलवल्याबद्दल शिवगर्जना फाउंडेशनने त्यांचे आभार मानले. तसेच सचिन धड़के यांना धन्यवाद करीत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. चौफेर वार्तासाठी संपादिका प्रतीक्षा झगडे, ठाणे, महाराष्ट्र.
नमस्कार सर, शिवगर्जना फाउंडेशनकडून आपण मंडळाला कशा प्रकारे सहकार्य करतोय?
शिवगर्जना फाउंडेशनचं सप्टेंबर 4 तारखेला आपण उद्घाटन केलं होतं. हे पहिल्याच आम्ही कार्यक्रम आज या ठिकाणी सिद्धिविनायक रहिवासी संघ गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी गेले 34 वर्ष श्री गणेशाचं आगमन होते, नित्यनियमाने पूजा होते आणि इथे सांस्कृतिक कार्यक्रम देखील होतात. सिद्धिविनायक रहिवासी संघामधील सर्व कार्यकारिणी जेव्हा आम्हाला भेटली आणि तेव्हा त्यांनी हा विषय आमच्यापर्यंत घेऊन आले की आमच्या इथे जवळजवळ 10 ते 12 इथे खेळ हे खेळले जातात आणि 11 दिवसाचा हा गणपती उत्सव इथे आनंदाने एकोप्याने, मेन सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर एकोप्याने साजरा केला जातो. 2 ते 3 दिवस सलग गेले या ठिकाणी लहान मुलांचे, महिलांचे देखील इथे कार्यक्रम झाले. त्यांचा बक्षीस समारंभ आज या ठिकाणी पार पडला. शिवगर्जना फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्हाला त्यांनी बोलवलं होतं आणि आता नुकताच पारितोषिक समारंभ पार पडलेला आहे. मी कार्यकारिणीला सर्वांना शुभेच्छा देतो आणि गेली 34 वर्ष ज्या एकोप्याने हा गणेशोत्सव या ठिकाणी साजरा होतोय, असाच हा गणेशोत्सव पुढील 100 वर्ष हा चालू राहू द्या. या सिद्धिविनायक रहिवासी संघाला जी काही मदत लागेल गणेशोत्सवाला, ती मदत शिवगर्जना फाउंडेशन 100% देईल. या आधी सुद्धा आम्ही सगळ्या सदस्यांना सांगितलं होतं की जी काही मदत असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, तर त्या मदतीला आम्ही थोडाफार फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्ही मदत करू आणि संपूर्ण एकोप्याने हा गणेशोत्सव साजरा करावा हीच आम्ही त्यांना शिवगर्जना फाउंडेशनच्या माध्यमातून विनंती करतो.
इकडच्या नागरिकांचा कशा प्रकारे आपल्याला सहवास मिळतोय सर?
नागरिकांचा सहवास ज्यावेळी सचिन धड़के आमचे मित्र आहेत तिथले, ते आमच्यापर्यंत जेव्हा पोहोचले होते की त्यांनी सांगितले विविध कार्यक्रम, मला जे कार्यक्रम आमच्या सहकाऱ्यांना सुद्धा ते आवडले. लहान मुलांपासून ते वरिष्ठांपर्यंत इथे कार्यक्रम होत असतात. लहान मुलांचे कार्यक्रम होत असताना इथे किलबिल पाहिली आम्ही, आमच्यापर्यंत व्हिडिओ आले होते. महिलांनी सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी घेतला होता. आता 11 दिवस आपले श्री गणेशाचे, त्याच्यामुळे प्रत्येकजण आपापली कामं पटापट आवरून, कामं धंदे सोडून या ठिकाणी येत असतो आणि मंडपात कधी जातो आणि मी.